थोडस बोललो. लग्न होऊस तर ते म्हणा ब्रह्मदेव माझे वडील आहेत. ते म्हणला ब्रह्मदेव वडील. आजोबाचं नाव सांगा. तो ब्राह्मण जी बोले दादा को नाव बोलो. वो बोले म्हणून बापच नाही पाचू तीन तीनदा पूछू मग पुन्हा पुन्हा विचारू नका, वडील नाही म्हणतो पुन्हा सांगू का एक घटना सांगूच का? आता मूड आला मला, सांगू का दोन मिनिट? आमच्या गावाकडे एक लुंगीवाला आहे, असा जॅकेट घालतो, त्याला इतकी दाढी आहे,
बसून येते कसं.
चल बाबा, त्याला इतकी दाढी, इकडे बघा ना, इतके केस. त्याला मी विचारलं, थोडं लक्ष देऊ नका शेवटपर्यंत तुमच्या पाया पडतो, लक्ष द्या. त्याला मी विचारलं दाढी का करीत नाही तू? तर तो काय म्हणला, रवी भाऊ, तो म्हणला आमच्या खानदानात हीच पद्धत आहे, माझ्या आजाला एवढीच होती, माझ्या पंजाला एवढीच होती, माझ्या वडिलाला एवढीच होती, मला सुद्धा. बोला ना. त्याला मी म्हणलं जॅकेट तरी बदलत जा. तो म्हणला पंजा ह्याच जॅकेटवर मेला. हा, आजा, वडील आणि आता मी सुद्धा.
या जॅकेट.
मी त्याला शेवटचा प्रश्न विचारला, मी म्हणलं लुंगी लय कळकट झाली ती तरी बदल. ती म्हणलं पंजाची हीच होती. जमलं? मग मी त्याला शेवटचा प्रश्न विचारला, तो आतापर्यंत लग्न का नाही केलं?
आज्यांना केलं, पंजांना केलं.
आणखीनही काही जणाला कळालं नाही, घरी गेल्यावर जेवण करा. मी पुन्हा पुन्हा सांगतो, कळायला अक्कल लागते. माझ्या गाव में एक दादी है, ए भाभी सुनो बाबाजी, एक दादी है, बिकी पोती है, पोती तिची नात आहे.
बोल ना.
त्या नातीला ती आजी कुणाच्या बी लग्नाहून आली की त्या नातीला अशी करायची, आता तुझी बारी, आता तुझी बारी, अब थारो करणं अब. ऐका ना, कुठं बी गेली की आजी वापस आली की तेवढंच म्हणायची, ठीक आहे. एके दिवशी त्या गल्लीतली एक आजी मेली.
पोरीनं म्हणलं.
तर तारी भारी आहे तारी.
आता ती नात घरी आली, दादीजी
भारी भारी.
अब थाकी बारी.
लग्न तयारी झाली. शेवटी आजोबाचं नाव म्हणले विष्णू म्हणा, विष्णू म्हणले. ते म्हणले पंजाचं नाव सांगा. भोलेनाथानं गळ्यातलं सगळं सामान काढून टाकलं खाली. ब्रह्मदेव माझा पोरगा म्हणला, विष्णू माझा नातू आहे. शाबास, विषय मिटला. बाकीचे म्हणले उरकून घ्या, उरकून घ्या, लग्न उरकून घ्या. हा बस आगे चलो. कालचा विषय राहिला होता तेवढा मांडला. सगळ्या जीवनामध्ये अवघड गोष्ट जर कुठली असेल महिलांच्या जीवनातली सगळ्या, तर ती विदाई.
लग्न ठीक आहे.
गजानन बाबा, तुम्ही असं वडिलासारखे आले आज, वाट लावायला पोळीला. बाबाजी प्रणाम करतो. एवढे वीस मिनिट माझी अपेक्षा आहे, तुमच्या मागे किती जरी काम असले तरी शांत ऐका. छोटीशी प्रार्थना आहे. एक कॅमेरेवाले दादाला बी, आता लई सगळ्या फिरवीत बसू नका, एका ठिकाणी शांत तुम्ही बी थांबा, मला बघू द्या बस. आडवं नका थांबा. बायका तुम्हाला काय असं काय बोट म्हणते असं लावू नका, थांबा तुमचं आता ऐकू द्या वीस मिनिट. वीस मिनिटांनी पुन्हा तुमचं काय चाललं. लग्न झालं,
विदाईचं गाणं आहे.
कोणा कोणाला मुलगी नाही अशी हात वरती करता का एकदा? मुलगी नाही अशी, ठीक आहे, ठीक आहे. तुमच्या पाया पडतो सगळ्यांच्या. एखाद्या गरीबाच्या मुलीला दत्तक घ्या आणि तिचं कन्यादान करा रे.
रडते महाराज.
रवी भाऊ, तुम्हाला नाही माहिती आहे पोरगी काय आहे. नुसतं बोलर नाही जमा पहिली बेटी ही की रोटी. पार्वतीच्या शेजारी त्यांच्या आई पोहोचतात. हिमाचल राजा लग्नाच्या मंडपामध्ये थांबले. मा, हा बेटा, मा.